केंद्र सरकारने संसदेच्या दोन्हीही सभागृहातील खासदारांना निलंबित केल्यामुळे या विरोधात आज AMRAVATI येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने बैठा सत्याग्रह करण्यात आला. केंद्र सरकारच्या या कृतीचा निषेध करण्यात आला. लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या खासदारांना अशा प्रकारे निलंबित करणे योग्य नसल्याचे सांगत यावेळी केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने देशात लोकशाही असून ती कुणीही संपवू शकत नाही, असेही यावेळी सांगण्यात आले.
केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं संसदेत आपल्या मागण्या मांडणाऱ्या तब्बल 146 खासदारांना, जे विरोधी खासदार होते, त्यांना निलंबित केलं हुकुमशाही पद्धतीनं. आणि गेल्या संसदेच्या अनेक वर्षाच्या इतिहासात अशा पद्धतीची घटना पहिल्यांदाच घडली आहे. शेवटी निर्वाचित लोकप्रतिनिधी हे जनतेच्या समस्या मांडण्याकरता त्यांना निवडून पाठवलं जाते आणि जनतेचा आवाज बुलंद करण्याचं त्यांचं कामच असते. आणि अशा परिस्थितीत जर त्यांना तेही स्वातंत्र्य मिळत नसेल आणि अतिशय विधायक पद्धतीनं मागण्या करणाऱ्या खासदारांना जर अशा पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं जर निलंबन करण्यात येत असेल तर आता ही एक प्रकारे हुकुमशाहीची सुरुवात झाली असं समजायला हरकत नाही. परंतु भारतीय जनता पक्ष असो किंवा मोदी सरकार असो, त्यांना हे माहिती नाही की या देशात भारतीय राज्यघटना अस्तित्वात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे आणि ही लोकशाही कोणीही कदापिही मोडून काढू शकत नाही. त्यांनी कितीही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला, परंतु या देशातली जनता, या देशातला सुज्ञ नागरिक, या देशातले लोकप्रतिनिधी हे निश्चितपणे त्यांचा प्रयत्न हाणून पाडेल. आणि म्हणूनच या अतिरेकी घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं AMRAVATI शहर व ग्रामीणचे समस्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बैठा सत्याग्रहाचं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही सरकारच्या या कृतीचा जोरदार तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर व जिल्हा ग्रामीण पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन मोदी सरकारचा निषेध करण्यात आला आहे. AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.